नमस्कार मित्रांनो, मी नितेश खंडारे या माझ्या शेळीपालन आणि घरगुती उपचार या यूट्यूब चॅनलवर आपल्या मित्रांनो मी नितेश खंडारे या माझ्या शेळीपालन आणि घरगुती उपचार या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माझे हे चॅनल कसे वाटले याबाबत आपल्या प्रतिक्रिया मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि जर तुम्हाला माझे हे चॅनल आवडले असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. आजचा आपला विषय आहे पशुधन विमा योजना. पशुधन विमा योजना ही महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत पशुधन संवर्धन विभाग यांच्याद्वारे चालवली जाते. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत असणारी पशुधन विमा योजना. मित्रांनो, मला whatsapp, facebook वर बऱ्याच लोकांनी पशुधन विमा योजनेबद्दल विचारणा केली, तर खास त्यांच्यासाठी हा माझा पशुधन विमा योजनेबद्दल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरू करूयात. पशुधन विमा योजना ही एक केंद्र प्रायोजित योजना आहे. ही योजना प्रायोगिक स्वरूपात दोन हजार पाच सहा आणि सहा सात मध्ये दहाव्या पंचवार्षिक योजनेच्या व दोन हजार सात आठमध्ये अकराव्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान शंभर निवडक जिल्ह्यात लागू करण्यात आली. ही योजना नियमितपणे देशातील तीनशे नवीन जिल्ह्यात लागू करण्यात येत आहे. पशुधन विमा योजना शेतकऱ्यांना व पशुपालकांना त्याच्या पशुधनाच्या मृत्यूमुळे होत असलेल्या प्रासंगिक हानीपासून वाचवण्यासाठी बचाव तंत्र शिकवणे आणि पशुधन विम्याचा लाभ दाखवण्यासाठी दाखवण्यासाठी तसेच पशुधन व त्याच्यापासून उत्पादनामध्ये गुणवत्तापूर्वक सुधारणा घडून ह्यास लोकांमध्ये लोकप्रिय बनवण्याचे लक्ष्य ठरवून दुहेरी उद्देशाने तयार करण्यात आला आहे. या योजनेनुसार भारतीय अथवा मिश्र जातीच्या दुभत्या गाय म्हशी त्यांच्या आजच्या जास्तीत जास्त बाजारभाव इतक्या रकमेचा विमा उतरवला जाईल. विम्याच्या ह्या हप्त्यावर सरकारतर्फे टक्के अनुदान दिले जाईल. सबसिडीचे संपूर्ण मूल्य केंद्र सरकारतर्फे वहन करण्यात येईल. प्रत्येक लाभार्थ्याच्या जास्तीत जास्त दोन जनावरांना जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत असा विमा दिला जाईल.
योजनेच्या अंतर्गत संकर आणि जास्त उत्पन्न देणारे पशु आणि म्हशी यांचा त्यांच्या चालू बाजारभावापेक्षा जास्तीचा विमा करण्यात येत आहे. विम्याचा हप्ता सुमारे पन्नास टक्के असून तो स्वस्त आहे. अनुदानाचा संपूर्ण खर्च केंद्र सरकारद्वारे केला जात जात आहे. तीन वर्षाच्या विम्यावर दर लाभार्थ्याच्या जास्तीत जास्त दोन जनावरांना अनुदान लाभ येत आहे. गोवा सोडून सर्व राज्याच्या संबंधित राज्य पशुधन बोर्डाच्या माध्यमाने ही योजना लागू करण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, बघूयात योजनेत अंतर्भाव करण्यात आलेली जनावरे आणि लाभार्थ्याची निवड. मित्रांनो, या योजनेत मिश्र जातीच्या दुभत्या गाई म्हशींचा समावेश करण्यात येईल. ह्यामध्ये प्रत्यक्ष दूध देणाऱ्या, आटलेल्या तसेच एकदा वेत होऊन पुन्हा गाभण असलेल्या जनावरांचाही समावेश करण्यात येईल. कुठल्याही इतर योजनेच्या अंतर्गत आवरित म्हणजे कवर्ड पशुधनास या योजनेत सामील करण्यात येणार नाही. अनुदान लाभ दर लाभ दर लाभार्थीच्या दोन जनावरांपर्यंतच मर्यादित आहे आणि एका जनावरावर तीन वर्षाच्या काळासाठी एक मुदत विमा म्हणजे वन टाइम insurance दिला जातो. शेतकऱ्यांनी तीन वर्षे मुदतीची पॉलिसी काढल्यास उत्तम कारक दुष्काळ, महापूर यांसारख्या परिस्थितीत योजनेचा फायदा खऱ्या अर्थाने मिळवण्यासाठी ती योग्य व परवडणारी. शेतकऱ्यास ह्यापेक्षा कमी मुदतीचं पॉलिसी हवी असल्यास मिळू शकेल आणि योजना चालू असेपर्यंत त्या जनावरांचा पुढील काळात विमा उतरताना देखील अनुदान पुरवले जाईल. मित्रांनो, ह्यामध्ये एक लक्षात ठेवण्यासारखे आहे की हा जो विमा योजना आहे ही विमा योजना फक्त ना फक्त भारतीय अथवा मिश्र जातीच्या दुभत्या गाय म्हशींसाठीच आहे. मित्रांनो, आता बघूया जनावरांचा बाजारभाव निश्चित करणे. मित्रांनो, या विम्याच्या अंतर्गत जनावरांच्या जास्तीत जास्त त्याच्या विमा काढण्यात येईल. ज्या जनावरांचा विमा काढायचा असेल त्याचे मूल्यांकन लाभार्थी, अधिकृत पशुचिकित्सक आणि विमा एजंट यांनी संयुक्तपणे करायला हवे.
मित्रांनो, आता बघूया विमित म्हणजे ज्याचा विमा काढला आहे अशा जनावरांची ओळख, म्हणजेच जनावरांचा विमा काढलेला आहे त्यांची ओळख कशी करण्यात येईल. विम्याचा दावा करताना विमित जनावरांची योग्य आणि विशिष्ट प्रकारे ओळख पटायला हवी, म्हणून कानाचे टॅगिंग शक्य तेवढे सुरक्षित असावे. कानाच्या टॅगिंगची परं परंपरागत पद्धत म्हणजे मायक्रोचिप्स चिटकवण्याचा सध्याचा तंत्राचा वापर विमाने वापर विमाने काढताच केला जाऊ शकतो. ओळखचिन्ह चिटकवण्याची किंमत विमा कंपनीने भरायची असते आणि त्याच्या देखभालीची जबाबदारी संबंधित लाभार्थी पार पाडायची असते. टॅगिंग सामग्री टॅगिंग सामुग्रीचे स्वरूप व गुणवत्ता लाभार्थी व विमा एजंट यांच्या संयुक्तपणे मान्य असायला हवे हवे. मित्रांनो, याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवायचे आहे की ज्या प्राण्यांचा आपण विमा काढलेला आहे त्या प्राण्यांच्या कानावर टॅगिंग केले जाईल. ते टॅगिंग टिकवणे हे पशुपालकाचे स्वतःची जिम्मेदारी स्वतःची जबाबदारी आहे. विम्याच्या मान्यतेच्या काळाच्या दरम्यान मालकी हक्क बदलणे. मित्रांनो, विमा काढला आणि काही कारणावश आपल्याला त्याला जर विकावे लागले तर त्यासंबंधी हा पॉईंट आहे. हा पॉईंट जरा लक्षात लक्षात देऊन ऐका. जनावरांची विक्री किंवा एका मालकाकडून दुसऱ्या मालकाकडे होणाऱ्या स्थलांतराच्या किंवा हस्तांतराच्या बाबतीत विम्याची पॉलिसी संपण्याआधी पॉलिसीच्या संपण्याआधी पॉलिसीच्या उर्वरित काळासाठी नवीन मालकाकडे हस्तांतरित करण्यात यावे. पशुधनाच्या स्थलांतरासाठी हस्तांतरासाठी आवश्यक पॉलिसी आणि फीचे स्वरूप आणि विक्री करार इत्यादींचे निर्धारण विमा कंपनीबरोबर कराराच्या आधी करण्यात यायला हवे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे दावे निकालात काढणे. बऱ्याच वेळा विमा तर आपण काढतो परंतु त्याचे दावे निघ निघत नाही. त्या त्याकरिता हा मुद्दा सर्वांसाठी अति महत्त्वाचा आहे. विम्याची देय रक्कम झाल्यास आवश्यक ते दस्तावेज सादर केल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत, मित्रांनो लक्षात असू द्या, पंधरा दिवसाच्या आत विमा रकमेचे खात्रीपूर्वक भुगतान करण्यात येईल. यासाठी विमा कंपनीज फक्त चार दस्तावेजाची आवश्यकता कुठली ते आता बघूया. विमा कंपनीकडे केलेली पोलीस तक्रार, विमा पॉलिसी, विम्याचा मागणी अर्ज आणि शवविच्छेदनाचा अहवाल. जनावरांचा विमा उतरवताना दावे निकालात काढण्यासाठी स्पष्ट प्रक्रिया उपलब्ध आहेत. आवश्यक दस्तावेजाची यादी तयार झाली आहे आणि संबंधित लाभार्थी पॉ लाभार्थी पॉलिसीच्या दस्तावेजासह उपलब्ध करून देण्यात आली आहे. याची सी ई ओने खात्री करून घ्यावी.
मित्रांनो, कुठलेही जनावरे किंवा लाईव्हस्टॉक पाळताना त्यांचा विमा काढणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तरी सर्वांनी मी विनंती करतो की आपल्या आपल्या प्राण्यांची, आपल्या आपल्या जनावरांचा विमा लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून भविष्यात होणाऱ्या नुकसानाला योग्य ती भरपाई मिळेल. चला तर मित्रांनो, पुढे अशा शेळीपालन संबंधी नवीन नवीन उपयोगी माहिती घेण्यासाठी माझ्या सबस्क्राईब या चिन्हाला क्लिक करा. धन्यवाद. मित्रांनो, आजचा विषय जरी शेळीपालनाशी संबंधित नसला तरी गाई म्हशींशी संबंधित आहे. माझ्या मते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तरी या व्हिडिओखाली तुमचं मत, तुमचा अभिप्राय मला कमेंट्स करा आणि या माझ्या चॅनलला अवश्य अवश्य.